बहीण योजना सुरू असताना त्यावरनं राजकारण सुरू झालेलं असतानाच आता महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन तायांमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. रुपाली चाकणकर यांना आमदारकीचे डोहाळे लागलेत असा दावा रोहिणी खडसेंनी केलाय. तर रुपाली चाकणकरांनी देखील रोहिणीताईंवर पलटवार केलाय. वडिलांच्या जीवावर पदं मिळवणाऱ्यांना बोलण्याचा अधिकार नाही असा टोला रुपाली चाकणकरांनी लगावलाय. कशी रंगली या दोघींमधली जुगलबंदी पाहूयात.
चाकणकरांना मी आठवण करून देऊ इच्छिते की ज्या आदरणीय सुप्रियाताई सुळेंवरती त्या टीका करतायत त्या सुप्रियाताई सुळेंमुळेच त्यांचं अस्तित्व आहे. कारण शेवटी त्यांनी जर त्यांना प्रदेशाध्यक्षपद असेल किंवा महिला आयोगाचं अध्यक्षपद दिलं नसतं तर आज त्यांची ओळखही तयार स्वतः त्या करू शकल्या नसत्यात. पण आमच्या आदरणीय सुप्रियाताई सुळे ह्या आमच्या सगळ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी त्या समर्थ आहेत, त्या नेत्या आहेत आमच्या. त्यांच्या बाबतीमध्ये निर्णय त्या मुख्यमंत्री होण्यासाठी इच्छुक आहेत का काय हे सगळं आम्ही महाविकास आघाडीचे नेते म्हणून आम्ही आमचा विषय आहे. पण तुम्हाला नक्कीच आमदारकीचे डोहाळे लागल्यासारखं आम्हाला दिसतंय. पहिले आमदार किंवा नगरसेवक होऊन दाखवा ताई.
ज्याचा जेवढा अभ्यास असतो तेवढंच ते वक्तव्य करतात. पहिली गोष्ट, आमच्याकडं CD आहे, CD आहे करून तुतारीमध्ये प्रवेश मिळवला. अजून कुणाची CD ती बाहेर पडली नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुतारीचा प्रचार करायचा सोडून भाजपचा प्रचार केला आहे असं आमच्यापर्यंतची माहिती. वडील विधान परिषदेचे सदस्य हे राष्ट्रवादी काँग्रेस तुतारीमधून आणि ते आता भाजपमध्ये जाणार अशा बातम्या आहेत. एकंदर पाहिलं तर कोणाचा पायपोस कोणाला नाही अशा पद्धतीने स्वतःच्या पक्षाला फसवणारे ते इतरांना टीका करून किंवा अशा पद्धतीने टीका करणं याच्यावरून त्यांची मानसिकता आणि बुद्धिमत्ता किती हे कळून येते.